नमस्कार मंडळी, आज ना मनसोक्त आज मला ना बोलायचं आहे आणि काय बोलायचं आहे हे तुम्हाला कळेलच. माझ्या घरी ना सगळी माझी फॅमिली आलेली होती. खूप मजा मस्ती आणि राखी पौर्णिमेचासुद्धा कार्यक्रम झाला आणि माझा बड्डेसुद्धा होता. काय होतं ना, आपण नेहमीच काय करतो, न भेटणाऱ्या गोष्टीमध्ये जीव जरा जास्तच लावतो आणि त्यामध्ये जीव अडकलेलासुद्धा असतो. आयुष्य नेहमी ना आनंदात जगायचं, कारण ते किती बाकी आहे हे कोणालाच आणि आपल्यालासुद्धा माहिती नसतं. बरं, बऱ्याचदा काय होतं ना, आपण कायम व्यस्त कामामध्येच असतं, आपल्याकडे नेहमीच आपण दुर्लक्ष केलेलं असते. माझे शब्द होते, कविता आहे बरं का छोटीशी. माझे शब्द होते, आवाजही होता आणि विचारही होता. मग कल्पना करा की मी गप्प राहण्यासाठी किती संघर्ष केला असेल. बरं, की ही छोटीशी कविता कशी वाटली मला नेहमीच सांगा बरं का. आणि आणखीन एक कवितासुद्धा आहे, मी अशीच आहे. कवितेचं नाव काय आहे माहिती आहे का? मी अशीच आहे. मी अशीच आहे, जशी मी मला पाहिजे होती मी तशीच आहे. दुसऱ्यांचा जास्त आणि स्वतःचा विचार न करणारी, नेहमी हसून व्यक्त होणारी, पण एक लहान कारणामुळे रडणारी, छोट्या छोट्या गोष्टीत खुश असणारी, पण स्वतःहून स्वतःकडून मोठ्या गोष्टींची अपेक्षा न ठेवणारी मी अशीच आहे. भावनेच्या भरात बोलणारी, पण मनात काहीच चुकीचं न दडपून ठेवणारी मी अशीच आहे. नात्यांना जीवापाड जपणारी, नात्यांना जीवापाड मनात जपणारी, पण राग आला तर वळून न कधीच न पाहणारी मी अशीच आहे. खूप काही हरवून बसलेली, खूप काही हरवून बसलेली, पण जे आहे त्यात समाधान असणारी, गोष्टींना सोडून देणारी, पण सोडायच्या आधीच टिकण्याचा प्रय टिकवण्याचा प्रयत्न करणारी मी अशीच आहे. मी अशीच आहे. मी अशीच आहे. स्वतःला सिद्ध करण्यासाठी खूप जगाशी लढणारी, प्रत्येक संकट, दुःख, त्याग यासाठी खंबीरपणे उभी असणार असलेली असणारी आणि असेल सुद्धा आणि पुढेही असणार आणि आताही आहे, कायमची असणारी मी अशीच आहे. बरं, ही छोटीशी कविता तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा बरं का. बरं, खूप मनापासून काहीही कोणत्याही गोष्टी मी करत असते. बरं, काही गो आपण जे करतो त्याला व्हॅल्यू नाही मिळालं की आपल्याला किती त्रास होतो ना.
बरं, सगळ्यात जास्त घाई वेळेलाच असते. बरं, सगळ्यात जास्त घाई वेळेलाच असते, कधी निघून जाते ते आपल्याला वेळ कळत नाही. त्यामुळे वेळेबरोबर चालायला शिकलं पाहिजे. वेळेबरोबर चाललं की सगळ्या काही गोष्टी आपल्याला शक्य करायला. बरं, एक जिद्द म्हणून कोणतंही काम मी नेहमीच मनापासून करत असते. बरं, दररोज तीन चांगल्या गोष्टी लिहिण्याची सवयसुद्धा मला आहे बरं का. दररोज तीन चांगल्या गोष्टी लिहिण्याची सवय आहे म मला बरं का. नकारात्मक विचाराची घडी आपल्यामध्ये निर्माण होऊ नये म्हणून दररोज तीन चांगल्या शब्दांची लिहिण्याची सवय ठेवली पाहिजे. नेहमीच मी घड्याळाकडे सतत बघत असते आणि घड्याळाकडे बघत असताना वेळेबरोबर चालण्याचा सुद्धा प्रयत्न करत असते. माणसं जपण्याचा स्वभाव मला इतका महागात पडू शकतो हे मी कधी विचारच केलं नव्हतं. माणसं जपण्याचा स्वभाव महागात पडू शकतो बरं का, कारण सध्या गरजेपुरती माणसं आणि जवळ ठेवण्याचा ट्रेंड चालू आहे. बऱ्याचदा असंच होतं बरं का, गरजेपुरतं आपल्याला सगळेजण आपल्याला किंमत देतात, रिस्पेक्ट देतात, त्यानंतर त्यांची गरज संपली की आपल्याला सोडूनसुद्धा देतात आणि परत वळूनसुद्धा बघत नाहीत बरं का. त्याच्यामुळे सावध राहा. काय लागतं हो आयुष्यामध्ये जगायला? तीन गोष्टी लागतात फक्त. तीन गोष्टी लागतात फक्त: प्रेम, शांती, दया, माया, आपुलकी. बरं, राखी पौर्णिमेचा कार्यक्रम झाला, सगळे एन्जॉयमेंट झाले, जेवणं झाले. त्यानंतर ना दुसऱ्या दिवशी माझा बड्डे होता. पण माझा मुलगा खूपच आग्रह करत होता, बड्डे आहे आई, तुझा साजरा करूया आपण. पण म माझी आई पप्पा होते ना, त्यावेळेस माझा बड्डे बनवत होते आणि ते आनंदाने आणि खूप आनंदामध्ये करायचे. पण माझा ना बड्डे कधी झाला माहिती आहे? तीस वर्षानंतर माझा बड्डे सेलिब्रेट केलेला आहे. मला खूप आनंद वाटला, तोही माझ्या मुलामुळे आन शक्य झालं बरं का. माझा मुलगा आतुरतेनं म्हणत होता, आई खूप जिद्द केली होती त्याने, केक वगैरे सगळी पूर्ण तयारी त्यांनी आग्रह केला, आई तयार हो म्हटला आणि म्हणला की आई तुझंच बड्डे सेलिब्रेट करू आपण. सगळेजण आले होते बड्डेला सेलिब्रेट करायला, पण कोणी व्हिडिओमध्ये यायला नकार दिला. त्यामुळे आम्ही मुलगा आणि मीच व्हिडिओमध्ये आम्ही दिसत आहोत. बरं, बड्डे कसा झाला, राखी पौर्णिमेचा कार्यक्रम कसा झाला, साध्या सोप्या ह्याच्यामध्ये बड्डे सेलिब्रेट झाला, राखी पौर्णिमा झाली. आमचा सगळाच व्हिडिओ मी शूट केलेला आहे. मला सगळं तुमचा माझा मी बनवलेला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि खूप घाई गडबडी आणि सिंपल पद्धतीने सगळ्या गोष्टी करत असते बरं का. आणि तुम्ही कमेंटमध्ये छानपैकी मेसेज करा, कमेंट करा आणि व्हिडिओला सपोर्ट करा. आणि छान प्रकारे असेच मला तुमच्या कमेंटमुळे उत्साह यावं आणि परत मी चांगल्या प्रकारे व्हिडिओ बनवा, मला नक्कीच सपोर्ट करा.